हा जो बॅनर लावलाय 10-10 रुपयामध्ये साड्या.
विसर्जनला आपल्या दोघींना विसर्जनला.
कुठली? नमस्कार मंडळी, welcome back to my channel. त्याचं नाव आहे Onelife by Asmita Mhatre. तो थोड्याच दिवसात आपले गणपती बाप्पा आपल्या घरी येणार आहे. त्याच्यासाठीच मी आज साडीचा ब्लॉग तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. आणि या ब्लॉगमध्ये आम्ही चौघीजणी असणार आहे आणि ते कोण कोण असेल तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजेलच. सो मी साडी शॉपिंगसाठी shilfata रोडलाच चाललेली आहे. saraswati टेक्स्टाईल किंवा दुसरं कुठलं शॉप आम्ही अजून तसं ठरवलं नाही नक्की कुठे जाणार आहे. आणि तिथले रेट्स वगैरे तुम्हाला या ब्लॉगमध्ये मी शेअर करेल आणि साड्या कोणत्या घेतल्यात आणि कसे कसे आहे तेही तुम्हाला शेअर करेन मी. सो आता आम्ही ओलाने जाणार आहे, तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सो आता आम्ही तीन टाकीला आलो, ओला बुक करतोय आणि या आहेत यांच्यासोबत आता आम्ही जाणार आहे ओलामधून भिवंडीला. ए <laughs> चला लाजतात पोरी. तो कल्याण shilfata रोडला आम्ही पोहोचलोय. Saraswati textile market, होलसेल साड्यांचा गोडाऊन आहे. हा ते काय चालूच आहे. 1 रुपये, 1 रुपयामध्ये पेटीकोट,
1 रुपयामध्ये पेटीकोट म्हणजे 10
10 रुपयामध्ये साडी. हा
शॉपमध्ये एंट्री मारल्यानंतर वेगवेगळे सेक्शन आहेत. फॅन्सी साड्यांचा, परत हलक्या साड्यांच्या, डेली वेअरच्या साड्या, कॉटनच्या साड्या, हाय क्वालिटीच्या साड्या, असे वेगवेगळे सेक्शन आहे या शॉपमध्ये. तुम्हाला जसं दिसतंय तसं शॉप खूप मोठा आहे आणि तुम्ही स्वतः कन्फ्यूज व्हाल कोणती साडी घेऊ आणि कोणती साडी बघू आम्ही.
ही काय रेंज आहे? हा
1640. मग ती 1000.
ही ब्लॅक मस्त वाटते. शी पण टिकला ना चांगला.
हा जा बघ, दाखवा. पण एवढी भारी घ्यायची. त्याचे
ऑर्गनचा फॅन्सी
कपडा ब्लाऊज बबली लावते तवा रोहित दादाचं लग्न बिग्न
ब्लाऊज भरलेला आहे.
किती?
1200. याच्यातले कलर काढा.
1780.
तो काहीतरी वेगळा. तो मस्त वाटेल ना कलर फिरता जरा. बट मला नको
नाही.
बॉर्डर नाही करू याच्यावर तुझा मम्मीचा भेटलाय तो. त्याच्यात
ब्लॉगिंग सेमी पैठणी. त्याच्यापेक्षा ही चांगली वाटते लायनिंगवाली.
पुरा जाग.
2000.
प्रत्येक मॅचिंग अलग आहे.
हा कॉम्बिनेशन.
काय पॅटर्न काय आहे? ही कोणती पॅटर्न आहे? हा दुसरी कलर आहे.
नवीन कलर जरी लायनर पैठणी.
मला जाम आवडले ब्लॅक.
कमी किमतीत आहे काय?
आमच्या गेलतो ब्लॅक आपण लग्नाला रिसेप्शन वगैरे घालतो ते मग.
ब्लॅक मध्ये तर व्हेरायटी आहे माझ्याकडे.
मी घालते लग्न.
नंबर काय
ही पण पैठणीच आहे ना, सेमी पैठणी? किती?
हा टिश्यूचा प्रकार झाला, म्हणजे टोटल टोटल जरी.
हा
फक्त बॉर्डर पैठणीची आहे ना याच्यात.
तो जो कपडा आहे तो बँगलोरी कपडा आहे. 3300,
3000.
305. पूर्ण जरी आहे मॅडम. आतमा बाहेरून दोन्हीकडनं जरी आहे.
हा
टोटली जरी
हा एक कलर आहे ना.
तो एक कलर, तो एक कलर. अजून एक दोन कलर आहेत तिच्यामध्ये, तो वाटत बॉक्स आहे, गोल्डन एक आहे.
हे पण मस्त आहे.
आणि आता ऑलरेडी आहे ना माझ्याकडे.
नाही, हा माझा आयसाच काहीतरी याच्यात गुलाबी ऍड आहे ना अशामध्येच.
लाईट पेक्षा पण हा डार्क चांगला आहे.
हा
सॉफ्ट.
यो लावून बघ.
दोघे चादर बघतात बघ. हम्म?
हे मस्त आहे नरम बरी आहे.
नाही निघत टिकली.
टिकला नाही निघत.
याचा ब्लाऊज दाखव का?
हे कशाला दिलं एक्स्ट्रा?
विसर्जनला आपल्या दोघींना.
कुठली?
विसर्जनला.
किती बोलतो?
अशा मध्येच बघत होतो ना विसर्जनला. पहिला या फायनल केलं, त्यानंतर लगेच दुसरं घेतलं.
नंतर कॅन्सल केलं.
हा, दुसऱ्या लगे टाइम आउट दुसरं घेतलं ना.
ही छान वाटतंय. आ काय नेसवर सांगू?
हा.
हा हो, ते नंतर.
कलर तर छान आहे.
हा, ही मस्त वाटते ना जरा.
या टेबलवर मांडलेल्या साड्या 10-10 रुपयाच्या आहेत आणि ज्या पुढच्या लाईनमध्ये आहे त्या 250 रुपयाला दोन. म्हणजे असं मान्सून सेल लागलेला आहे या शॉपमध्ये.
नेसून
हा
कॉटनचे
पॅटर्न.
नाही, मस्त वाटतं.
साड्यांच्या दुकानमध्ये ब्लँकेट पण आहे. कितीला?
तुला विचारते ना.
चांगले वाटतंय.
सोडा बघा मॅडम.
हो, चांगले वाटतंय.
मानवर करा मॅडम, फोटो काढ.
फोटो नाही.
मुली कशी वाटते तुला?
येड. चल कर. कंच कंच साड्या आहेत आपल्या या.
आज नको आम्हाला, काहीच दे आम्हाला बस.
काढ नको. सो आता 5 वाजले संध्याकाळचे आणि 7-8 साड्या चॉईस केलेल्या आहेत, त्यातल्या 2च साड्या आम्ही घेतल्यात आणि खूप अशा महाग साड्या देतात इथे. तो इथला प्राईस मला बिलकुल पटलेला नाही आहे आणि जास्त क्वांटिटी घेतलं तर कमी करतात, पण आहे त्या साड्यांमध्येच म्हणजे MRPमध्येच देतात, काही कमी करत नाही. हा जो बॅनर लावलाय 10-10 रुपयामध्ये साड्या, 10-10 रुपयामध्ये साड्या, तर बिलकुल म्हणजे एकदम खराब साड्या आहेत बिलकुल. त्या साड्या घेऊन पण काय फायदा नाही आहे. आणि जे ऑफरमध्ये साड्या असतात त्या एकदम डॅमेज झालेल्या असतात. सो आता आम्ही चालत चालत पुढच्या टेक्स्टाईल.
साडी हाताने घेतली होती.
हां, झाली शॉपिंग, थोडा मूड ऑफ झाला.